बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जव्हार नगर परिषद व सर्वधर्म समभाव नागरिक यांच्या विद्यमाने चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या जल्लोषात जव्हार शहरात साजरी करण्यात आली. एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून मुख्य अधिकारी मॅडम जव्हार नगर परिषद मानिनी कांबळे यांनी भाषणादरम्यान जव्हार शहरामध्ये प्लास्टिक मुक्त जव्हार करण्यासाठी प्लास्टिक बंदी व प्लास्टिक पिशव्या बंदीचं आवाहन केलं आहे. त्याचबरोबर जव्हार नगर परिषदेमार्फत प्लास्टिक पिशव्यांचं अनावरण या ठिकाणी नगर परिषद मुख्याधिकारी मॅडम मानिनी कांबळे व सभापती मयूर केदार आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी मुख्याधिकारी मॅडम यांनी जव्हार शहर प्लास्टिक मुक्त करण्यासाठी सक्तीने प्लास्टिक पिशव्या बंद करून कापडी पिशव्यांचा वापर करावा असे आवाहन केले. जव्हारहून जहीर शेख.
प्रशासक जव्हार नगर परिषद जव्हार मानिनी कांबळे मॅडम यांच्याकडून या कापडी पिशवीचं अनावरण होत आहे. मार्गदर्शन जनजागृती जव्हार नगर परिषदेमध्ये या निमित्ताने होईल अशी आपण आशा बाळगूया आणि या उपक्रमाला भरघोस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज जयंतीनिमित्त आपण इथे जमलेलो आहोत, तर त्यां सर्वात प्रथम त्यांना अभिवादन. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी इथे बोलण्यापूर्वी आपल्याला बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि मार्गदर्शन प्रत्येकजण करत असतो, खूप आत्मीयतेने बोलत असतो, पोटतिडकीने बोलत असतो आणि सांगत असतात की बाबा रे असं करा, तसं करा, बाबासाहेब असे होते, बाबासाहेब तसे होते. बाबासाहेबांचा इतिहास तर सगळ्यांना माहीत आहे, कोणाला माहीत नाही अशातला भाग नाही आहे. फार क्वचित गोष्टी अशा असतात की त्या वाचलेल्या नसतात, त्यामुळे माहीत नसतात आणि त्याही आज आपल्याला इथे आयुष्यमान प्राध्यापक गंगाधर आहिरे सर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. तर आज मला एवढंच सांगायचं आहे की जे काही आपण ऐकतो प्रत्येक जयंतीच्या दिवशी, तर फक्त ऐकतो पण त्याचं अनुकरण करत नाही. तर बाबासाहेबांनी जे काही सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा. आणि आजकाल आजचा युग असा आहे की तिथे जर आवश्यकता असेल, गरज असेल तर संघर्ष करा. तर त्या गोष्टी आपल्याकडून घडत नाही आहेत आणि त्या घडल्या पाहिजेत. प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या घरात जन्माला येणारं बाळ हे शिकलंच पाहिजे आणि त्याने समाजाचा उत्कर्ष हा केलाच पाहिजे, हे डोक्यात ठेवूनच त्या बाळाची जोपासना केली पाहिजे. एवढंच मी दोन शब्द बोलते.
आपल्याला ऑलरेडी फार उशीर झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट आता मी एक महत्त्वाची सांगणार आहे की आजकाल प्लास्टिकचा वापर हा फार मोठ्या प्रमाणात होतो आणि प्लास्टिकचे दुष्परिणाम हे सर्वांना माहीत आहे. आपण प्लास्टिकमध्ये खाण्याचे पदार्थ भरून फेकून देत असतो आणि प्रत्येकाचं नाही म्हटलं तरी गुरंढोरं आहेत, वन्य प्राणी आहेत, जीवजंतू आहेत, त्यांच्या पोटामध्ये कळत नकळत ते जात असतं आणि त्यामुळे त्यांना तो दगाफटका होत असतो. मी इथे प्रत्येक वेळेला प्लास्टिकची मोहीम घेते, प्लास्टिक जप्त करत असते. प्लास्टिक जप्त केल्यानंतर प्रत्येकाला राग येतो, पण मी प्लास्टिक का जप्त करते त्यामागचं कारण मात्र कोणी लक्षात घेत नाही. आज जप्त केलं, उद्या दुसरी गाडी भरून येते. तर तसं करू नका, प्लास्टिक वापरच बंद करून टाका. हे मला सगळ्यांना सांगायचं आहे की जेणेकरून जो निसर्गाचा ऱ्हास होत चाललेला आहे तो कुठेतरी चांगल्या प्रकारे निसर्ग, आज निसर्ग प्रत्येक ठिकाणी कोपलेला दिसतोय आपल्याला, त्याचं कारण हेच आहे. तर कुणीही प्लास्टिक वापरू नका. आणि आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांचं औचित्य साधून एक प्रत्येक घरोघरी आपण कापडाची पिशवी बनवलेली आहे, ती आपण आज देऊ करणार आहोत प्रत्येकाला.